दहावी बारावीच्या बोर्ड परीक्षा पूर्ण झाल्या आहेत आणि आता विद्यार्थी तसेच पालक निकालाच्या प्रतीक्षेत आहेत. निकाल कधी लागणार, कोणत्या तारखेला जाहीर होणार याबाबत सध्या मोठी उत्सुकता आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्या मेहनतीचे फळ कसे मिळेल याची चिंता वाटत आहे, तर पालक देखील आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आतुर आहेत. या निकालावर अनेक विद्यार्थ्यांचे पुढील शिक्षण आणि करिअर अवलंबून असते. त्यामुळे निकालाची अधिकृत तारीख कधी जाहीर होईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर आता दहावी बारावीचा निकाल कोणत्या तारखेला लागणार ते जाणून घ्या. सध्या महाराष्ट्र बोर्डाच्या दहावी आणि बारावीच्या परीक्षा संपलेल्या आहेत. विद्यार्थ्यांसाठी हा काळ तणावपूर्ण असला तरी विद्यार्थ्यांनी आत्मविश्वासाने परीक्षा दिलेल्या आहेत. परीक्षेनंतर सर्वांची उत्सुकता निकालाच्या घोषणेवर केंद्रित झाली आहे. निकालाच्या प्रतीक्षेत विद्यार्थी आणि पालक चिंतेत असून यावर पुढील शैक्षणिक वाटचाल अवलंबून आहे. त्यामुळे अधिकृत माहितीची वाट पाहणे आणि पुढील योजनांवर लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे. प्रत्येक वर्षीप्रमाणे यंदाही निकाल जाहीर होण्याच्या तारखेवर चर्चा सुरू आहे. अंतिम निकाल केवळ बोर्डाच्या अधिकृत घोषणेनंतरच जाहीर केला जाईल. त्यामुळे विद्यार्थ्यांनी कोणत्याही गैरप्रकाराचा बळी न पडता अधिकृत माहितीचीच वाट पाहावी. अफवांवर विश्वास ठेवण्याऐवजी विश्वासार्ह स्रोतांकडूनच अपडेट घेणे गरजेचे आहे. लवकरच निकालाच्या तारखेची घोषणा होणार असल्याचे विद्यार्थी शांत राहून पुढील शिक्षणाची तयारी सुरू ठेवू शकतात. निकालानंतर पुढील प्रवेश प्रक्रिया सुरळीत पार पडेल याची खात्री बाळगावी. राज्यात घेतलेल्या परीक्षांचे निकाल लवकरच जाहीर होणार असल्याची माहिती समोर येत आहे. याचे मुख्य कारण म्हणजे या परीक्षेचे आयोजन अपेक्षेपेक्षा लवकरच करण्यात आले होते. त्यामुळे विद्यार्थ्यांना त्यांचा निकाल लवकर पाहता येणार आहे. विशेषतः दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी ही एक मोठी आनंदाची बातमी आहे. निकालाच्या आधारे पुढील शिक्षण आणि करिअरच्या दिशा ठरवल्या जातात. त्यामुळे हा निकाल त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. विद्यार्थ्यांनी आता पुढील टप्प्यासाठी तयार राहण्याची गरज आहे. निकाल लवकर जाहीर होत असल्यामुळे प्रवेश प्रक्रियाही वेगाने सुरू होईल. अनेक विद्यार्थी उच्च शिक्षणासाठी महत्त्वाच्या निर्णयाच्या प्रतीक्षेत आहेत. त्यामुळे हा निकाल त्यांच्यासाठी महत्त्वाचा ठरेल. योग्य वेळेत निकाल मिळाल्यास विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणाची तयारी करणे सोपे जाईल. यासोबतच शाळा आणि महाविद्यालयांनाही नव्या प्रवेश प्रक्रियेचे नियोजन करणे सुलभ होईल. विद्यार्थ्यांनी आपल्या निकालानुसार योग्य कोर्स आणि महाविद्यालय निवडण्याची प्रक्रिया सुरू ठेवावी. दहावी आणि बारावी परीक्षांच्या निकालासाठी पंधरा मे ही संभाव्य तारीख सांगितली जात आहे. मात्र हा निकाल त्यापूर्वी जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राज्यातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या अधिक संधी मिळाव्यात यासाठी मंडळाने यंदा परीक्षा वेळेत पूर्ण करण्यावर भर दिला आहे. त्यामुळे निकाल लवकर जाहीर करण्याची प्रक्रियाही वेगाने सुरू आहे. विद्यार्थ्यांनी अधिकृत घोषणेची वाट पाहावी आणि अफवांवर विश्वास ठेवू नये. निकाल मंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर प्रसिद्ध केला जाणार आहे. शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञांचा अंदाज आहे की दहावी आणि बारावीचा निकाल पंधरा मे पूर्वी जाहीर होऊ शकतो. यामुळे विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी योग्य नियोजन करता येईल. यंदा निकाल प्रक्रिया अधिक वेगाने पार पडण्यासाठी मंडळाने विशेष प्रयत्न केले आहे.
उत्तरपत्रिकांचे मूल्यमापन जवळपास पूर्ण झाले असून अंतिम टप्प्यात आहेत. त्यामुळे निकाल जाहीर होण्यासाठी फारसा वेळ लागणार नाही. तर यावर तुमचं काय मत आहे, कमेंटमध्ये नक्की कळवा. तर अशाच प्रकारच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या जाणत रहा आणि आपल्या T V twenty four समाचार मराठी न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत नमस्कार.